नमस्कार. आज पुरंदर पंचायत समिती आरक्षण सोडत दोन हजार पंचवीस
त्यांचं काही नाही, मामीचं काही नाही.
काय कुठं आलं गेलं पण कळत.
आज आपलीकडे संपन्न पडलेली आहे.
दत्त
त्यानुसार टोटल आठ गण आहेत. त्या आठ गणांमध्ये आपल्याला आरक्षण सोडत करावयाची होती. त्याच्यामध्ये पन्नास टक्के महिलांना आरक्षण आहे, म्हणजे चार महिला आणि इतर मग. तर याच्यामध्ये आठ गणामध्ये गराडे, दिवे, माळशिरस, बेलसर, भिवडी, वीर आणि कोळविहिरे आणि निराशिव तक्रार असे आठ गण आहेत. त्याच्यामध्ये आपण जे आरक्षण सोडत केलेली आहे आता व्यवस्थित आणि शांततेत पार पडली. कुठलीही हरकत न येता व्यवस्थित एकदम पार पडलेली आहे. याच्यामध्ये गराडेमध्ये सर्वसाधारण महिलेला हे सोडत गेलेली आहे आणि दिवे जे आहे याच्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी जागा गेलेली आहे. माळशिरस जे आहे ती सर्वसाधारण याच्यासाठी गेलेली आहे. तसंच बेलसर बेलसर जे आहे तेही सर्वसाधारणसाठी ही जागा गेलेली आहे. भिवडी येथे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी जागा गेलेली आहे. तसंच वीर येथे सर्वसाधारणसाठी जागा गेलेली आहे. कोळविहिरे येथे सर्वसाधारण नाही सर्वसाधारण महिलेसाठी जागा गेलेली आहे. तसंच निराशिव तक्रार इथे अनुसूचित जाती महिले महिला ह्याच्यासाठी ही जागा गेलेली आहे. ती लोकसंख्येनुसार ती फिक्स झालेली आहे. तर यावर्षी अशा प्रकारे आरक्षण सोडत शांततेत आणि विना तक्रार एकदम पार पडलेली आहे. धन्यवाद.